हाय, तर स्वागत आहे Vidya volgsमध्ये. तर बघा, एवढी थंडी वाजतीये, काम करायचं तर बिलकुल मूड नाहीये आणि चटपटा खायचा एवढा मूड झालाय. एवढा मूड होते मला आजकाल चटपटा खायचं, काय माहिती ढोवाळ्या लागल्यासारखं. पण नाही हा, तसं काही नाहीये, पण मला खाऊ वाटते. आजारी असला ना तसं खाऊ वाटतं ना, तसं खाऊ वाटतंय. तर आता आहोंना सांगितले काय काय आणायला, तर आहो घेऊन येतात खायला. तर तुम्हाला आज शेअर करते खायला. आणि म्हणलं ना ते लगेच आणते, काय माहिती का. आणि माझी जीभ लय चाबरी आहे, तुम्हाला काय सांगू. मला चटपटा की बहुत खाऊ वाटतं. जेवायला केलंय मी तरी पण मला चटपटा खाऊ वाटायलंय. जेवाय काय केलंय चल बघूया. आणि असं मस्त जेवण आहोंनी काय काय आणलेलं खायचं आणि मस्त ब्लँकेट घेऊन झोपायचं. कपडे भांडे झालेत, फरशीच राहिली फक्त, पण ते केली तर केली, नाही तर किचन वटा पुसला, थंडी वाजते खूप. तर चला बघूया जेवण काय आणि आहो काय आणतात खायला. हे बघा, भांडी घासली, एवढी थंडी भरली आहे मला तुम्हाला सांगते. आणि बाहेर बघा पाऊस येतोय, ऊन येतोय, पाऊस येतोय, ऊन येतोय. बघा आता पाऊस आलता, आता ऊन आले थोडं थोडं. मग मी आज बनवले बघा इकडं मस्त असं बटाट्याचं कालवण. सकाळी मस्त असं हे बनवलं होतं, असं थोडंसं काय बोलतात भेंडी चपाती. आणि इकडं मस्त असा चपाती आहेत. आणि इकडं आहे राईस, रात्रीचा फ्राय केला, एवढा राईस उठतोय बघा. तर एवढं आहे जेवण. पण मला बाहेरचं खायचं चटपटा मूड व्हायलाय. आता काय खाल्लं, ॲपल खाल्ला एक, आणि फ्रीज पुसला बघा आज थोडा. पण माझ्या फ्रीजमध्ये बर्फच जमायला लागलाय. फ्रीज पुसून घेतला, मांडणी पुसून घेतली. हे बघा चकाचक काम असते, फक्त किचन वाटा आवरायचा आहे. म्हटलं आहो आले की जेवण करून सगळं आवरता येते. तर चला आहो काय येत आहेत घेऊन बघूया. जर्किन होतं सोबत आणि भिजत आले. किती छान माझा नवरा आहे बघा.
हे हे काय आहे? हे गुलाबजामुन आहे.
आणि खायला घेऊन आले बघा. सांगितलेलं आणते, काय काय आणले. पोरगी माझी बघा कधी तिचा क्लास काय नंबर येईल, कॉलेज होईल.
नाही झालं. हा
Twenty six.
हे बघा,
जुलै ते पुढचे दोन तीन महिने होणारच त्याचीच काय कशी.
हे बघा इकडे असं गावरान लोणचे. शोला घेऊन जाता का मग तुम्ही जर्किन भिजून यायला? कपडेच नाही धुणार आहे मी आता.
नको देऊ, बाहेर ठेवतो मी, मला काय नाही.
थंड हा ठेवा, मला थोडं झाले बाई, ठेवू द्या आहे ना.
हे बघा इकडे मस्त असे गुलाबजामुन, आवाज कमी कर थोडा. आणि इकडं मस्त असे समोसे. आणि हा ठेचा मला लय दिवस झाला नाही का खाऊ वाटत होता, लिंबूचा असतो बरं का. तर चला असं मस्त आता माझी छोटीशी फॅमिली, छोटं माझं गेलं शाळेत, तिला काढून ठेवलाय समोसा. तर चला असं मस्त आता ताव तुमच्याच ह्याच्यात काय निघतो काय माहिती बाबा, हाटन ह्यांच्याच ताटामध्ये निघतो केस हे बघा. तर चला आम्ही आता मस्त मस्त एन्जॉय करतो. मोठा घेते मी. चलो डिनर इन डिनर नाही लंच. हो गॉड, तसं मस्त मस्त खाल्लं आणि जिरवलं बघा हे सगळं आवरायला. तर बघा कसं एकदम क्लीन क्लीन झाले. असं आपल्याला स्वच्छता बघा, तुम्हाला मी एकदम स्वच्छ स्वच्छ कुठंच घाण नाही दिसणार. तुम्हाला असं वाटत असेल मी नुसतं व्हिडिओमध्येच जाते, पण असं काही नाही बघा. आपलं असं घर वगैरे सगळं क्लीन, असं थोडं पण मला इकडं तिकडं नाही आवडत. हे बघा बघू शकता. तर ह्याच्यावरूनच सांगू शकता. खाली पण बघा आहे की नाही, तुम्हाला कुठं पण असं घाण नाही दिसणार किचन वट्याखाली कुठंच. तर असं माझं स्वच्छ काम असतं बरं का. तर चला हे बघा लोकांच्या किचन वट्याखाली किती घाण असतं. हे बघा सिलेंडर ठेवायचे इथं माझ्या बघा जाळीसुद्धा नाही दिसणार आहे तुम्हाला. तर आपण खूप सु स्वच्छ आहे बाबा, घर स्वच्छ मग नंतर थोबाड स्वच्छ बघा. तर चला आता मस्त साडी काढली, जाऊया वरती, रील्स बनवूया थोड्याशा. चला वरती पण बघा कपडे ठेवले होते सकाळीच, हडकत आले चांगले. आणि तुम्हाला दाखवते माझे वॉशरूम. हे बघा आहे ना एकदम स्वच्छ. हे बघा आपण असं नाव ठेवायला जागाच ठेवून घेत नाही माहिती आहे का. हे बघा. आणि तुम्हाला माझा बेडरूम पण दाखवते. हे बघा जास्त पसारा नाही काय नाही. इकडे रस्सी बांधली कपडे सुकवायला. इकडं बघा पाणी गळते, पत्रा आहे वरती ना गळायला लागले, पण ठीक आहे जाऊन द्या. इकडं बघा सगळं स्वच्छ स्वच्छ स्वच्छ. तुम्हाला माझं घर कुठंच घाण नाही दिसणार. तर चला मी होते रेडी. तर बघा झालेली आहे रेडी. आणि एवढी गरम होते केस मोकळे सोडले ना खूप गरम व्हायला लागले. तर अशी तयार झाली, आता रील्स बनवायचं काम करणार आहे. असं होते मी रेडी आणि रील्स बनवते, परत चेंज करते. दुपारची कामं माझे असेच असतात. तर चला आजसाठी एवढं. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ओ my God, मी किती छान दिसते. तर चलो आज लेट नाही मिळते करते ब्लॉग.